मिरजेत संत शिरोमणी रोहिदास महाराजांचे जयंती करण्यात आली साजरी. संत रोहिदास चर्मकार समाज उन्नती मंडळाकडून आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर संपन्न. संत रोहिदास चर्मकार समाज उन्नती मंडळाकडून संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. आमदार इद्रिस नाईकवाडी यांच्या हस्ते फोटोपूजन करून आरोग्य शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. आरोग्य शिबिराचे संयोजन मिरज मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल यांच्या वतीनं करण्यात आले. यावेळी स्वतः आमदार नाईकवाडी यांनी स्वतःचे रक्त तपासणी करून घेतली आणि यावेळी माजी महापौर मैनुद्दीन बागवान, नगरसेवक जमील बागवान, अतहर नाईकवाडी, अभिजित हारगे, जयगोंड कोरे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संयोजन श्रीकांत रायमाणी, संदीप दबडे, अमित सन्ननके आदी समाज बांधवांनी केले. यावेळी रोहिदास महाराजांचे समाज मंदिरबाबतचा प्रश्न मार्गी लावू असं आश्वासन आमदार इद्रिस नाईकवाडी यांनी दिलं आहे.
आज चर्मकार समाजाचे संत आणि आद्यपुरुष संत शिरोमणी रोहिदास महाराजांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी सर्वजण आम्ही उपस्थित आहोत. चर्मकार समाजाच्या मिरज शहरातला विषय आज आम्ही हाताळतो. अनेक वर्ष झाली या समाजाची मागणी आहे की आपलंही कुठेतरी समाज मंदिर असलं पाहिजे, आपलं एखादं समाजाचं बसण्याचं एकत्रित येण्याचं ठिकाण असलं पाहिजे, पण आजपर्यंत जागेअभावी ते होऊ शकलेलं नाही. तर आज मी आवाहन केलेलं आहे समाजाला की जागा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून सर्व जणांनी बाकीचे सर्व पर्याय या ठिकाणी हाताळावेत. ज्या वेळेला जागा उपलब्ध होईल त्यावेळेला निश्चितपणाने या सर्वांच्या आशीर्वादाने मी आज विधान परिषदेचा सदस्य म्हणून कार्यरत आहे. विधान परिषदेचा सदस्य म्हणून कार्यरत असताना निधीची कोणतीही कमतरता त्यासाठी भासणार नाही हे आश्वासन मी दिलेलं आहे, हा शब्द मी दिलेला आहे. फक्त प्रश्न आहे जागेचा आणि मला वाटतं की यांचा उत्साह आणि काम करण्याची पद्धत या समाजातल्या कार्यकर्त्यांची फार चांगली आहे आणि ते निश्चितपणानं या काळात लवकरच नजीकच्या काळात स्वतःसाठी समाजासाठी त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून घेतील अशी मला आशा आहे. आणि संत रोहिदास महाराजांच्या जयंतीनिमित्त माझ्या सर्व चर्मकार समाजाच्या बांधवा बांधवांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो.
Bureau report, S B N Marathi, Miraj.